नमस्कार मित्रांनो, आपले आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पाकिस्तानमध्ये घडलेल्या एका मोठ्या आणि गंभीर संविधानिक संकटाबद्दल जाणून घेणार आहोत. पाकिस्तानच्या सर्वोच्च न्यायालयातील दोन वरिष्ठ न्यायाधीशांनी घटनादुरुस्तीचा निषेध करत थेट राजीनामे सादर केले आहेत. या घटनेचा संबंध आहे सत्तावीसव्या संविधान दुरुस्तीशी, ज्यामुळे सैन्यप्रमुखाला प्रचंड अधिकार देण्यात आले आहेत आणि न्यायपालिकेच्या अधिकारावर गदा येत असल्याचा आरोप आहे. तर मित्रांनो, सत्तावीसवी संविधान दुरुस्ती आणि काय आहे मुद्दा, आज आपण जाणून घेणार आहोत. पाकिस्तानच्या संसदेने केलेली सत्तावीसवी दुरुस्ती म्हणजे मोठा राजकीय भूकंपच. यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की सेना प्रमुख सय्यद आसिम मुनीर यांना फील्ड मार्शल आणि Chief of the Defence Forces असा नवा दर्जा लाभला, म्हणजे तिन्ही सैन्यदलावर त्यांचे थेट वर्चस्व असेल. याच दुरुस्तीत सुप्रीम कोर्टाचे अधिकार कापण्यात आले आहेत आणि याऐवजी संविधानातील संबंधित वादावर निर्णय देण्यासाठी एक नवं न्यायालय, Federal Constitution Court F C C तयार करण्यात आले आहे. न्यायाधीशांच्या नियुक्त्या आणि बदलीही प्रक्रियेत सरकारचा आता नियंत्रण वाढलं आहे. या बदल्यांमुळे पाकिस्तानात न्यायपालिकेची स्वायत्तता आता धोक्यात आलेली आहे, अशी भावना त्या न्यायाधीशांनी न व्यक्त केली आहे. न्यायाधीशांचे राजीनामे कठोर शब्दात. या दुरुस्तीविरोधात दोन सर्वोच्च न्यायालयातील वरिष्ठ न्यायाधीशांनी धडाक्यात राजीनामा दिला. न्यायमूर्ती सय्यद मनसूर अली शहा त्यांनी म्हटलं की ही दुरुस्ती सुप्रीम कोर्टाला कमकुवत करते, न्यायपालिका कार्यकारिणीच्या नियंत्रणाखाली आणण्यात आली आहे, हा संविधानावर थेट हल्ला आहे, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि न्यायमूर्ती अतहर मिनल्लाह बोलले की त्यांचे शब्द आणखी तीव्र होते. त्यांनी बोलले की ज्या संविधानाची मी शपथ घेतली ती आता अस्तित्वात नाही. जे उरलं आहे ती केवळ एक सावली आहे, आत्मा नसलेली, आवाज नसलेली. या दोन्ही न्यायाधीशांनी स्पष्ट केले की सैन्याला बळ देण्यासाठी न्यायालयाच्या अधिकारावर गदा आणली जात आहे. आता याचे परिणाम व राजकीय प्रतिक्रिया काय असेल? या संपूर्ण घडामोडीचे काही मोठे परिणाम पुढे दिसू शकतात. न्यायपालिकेची स्वतंत्रता आणि संवैधानिक संतुलन कमकुवत होणं म्हणजे चेक्स अँड बॅलन्स. विरोधी पक्ष आणि वकील संघटनांनी याला पाकिस्तानच्या लोकशाहीवर काळा दिवस म्हटलं आहे. तर सरकारचं मत आहे की संविधानात दुरुस्ती करणं संसदेला हक्काने करता येते आणि बदल देशातील स्थिरता राखण्यात येते, असे त्यांचे मत होते. तज्ज्ञांचे मत आहे की हे बदल पाकिस्तानमध्ये सैन्य आणि लोकशाही यांच्यातील शक्ती संतुलन कायम झोडून काढू शकतात.
तर मित्रांनो, दोन न्यायाधीशांचे राजीनामे हा फक्त एक छोटा मुद्दा नाही. हे पाकिस्तानच्या भविष्यातील लोकशाही व्यवस्थेवर, न्यायपालिकेच्या स्वायत्ततेवर आणि सैन्याच्या हस्तक्षेपावर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. जर तुम्हाला या विषयावर आणखी व्हिडिओ हवे असतील तर पाकिस्तानच्या राजकारणाचा इतिहास, सेना सेना न्यायालय संघर्ष किंवा संविधानाबद्दल, तर कमेंटमध्ये नक्कीच आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.